माझी सुरुवात, राजकारणातली सुरुवात, मी जे सुरुवातीला सांगितलं, हे शून्यातून आपण तयार केलं. आणि वारसा होता का? होता. तो चारित्र्याचा वारसा आहे, तो स्वभावातला वारसा आहे, तो निश्चितपणे त्या ठिकाणी होतो. पण आर्थिक असेल, हे असेल, साहेबांनी देखील बोलत असताना मला काही गोष्टी शेवटच्या त्यांच्या क्षणामध्ये साहेब होते, साहेबांच्या शेवटच्या क्षणामध्ये 2-3 वर्ष मी त्यांच्यासोबत राहिलो, मी त्यांचं पाहिलं, त्यांना देखील या गोष्टीचं वाटायचं, पण त्यांनी देखील कामाला महत्व देत होते, त्यांनी देखील गावाला महत्व देत होते. त्यांच्यामध्ये देखील निलंगेकर ह्या नावाबद्दल एवढा अभिमान होता, भया म्हणजे एवढा अभिमान, म्हणजे निलंगेकर नाव हे काही व्यक्तीचं नाव नाही. मी अजूनही म्हणतो, तुम्ही निलंगेकर नाव हे व्यक्तीचं कधी पकडू नका, निलंगेकर नाव हे माझ्या गावाचं नाव आणि ते माझ्याशी जोडलंय. जसं आपल्या व्यक्तीशी जोडलंय, माझ्या गावाचं नाव माझ्याशी जोडलंय. आणि जेवढा स्वाभिमान अभिमान त्यांना ते निलंगेकर नावाचं ना, मला खूप अभिमान आहे. मी कुठे जरी गेलो तर निलंगेकर असं ठासून बोलतो. आणि आजही मी बोलत असताना एका कार्यक्रमात म्हटलो, लातूरच्या महानगरपालिकेवर झेंडा हा निलंगेकरच फडकवणार.